अ, जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
अ, yelkot yelkot jai malhar, सदानंदाचा येळकोट.
जय मल्हार. येळकोट.
तर अ, आज अ, मार्गशीर्ष शुक्ल षष्टी अर्थात चंपाषष्टी किंवा स्कंदषष्ठी म्हणून देखील ओळखली जाते. आणि म प्रतिपदेला म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातल्या शुक्ल पक्षातल्या पहिल्या तिथीपासून ते आजच्या सहाव्या तिथीपर्यंत अ, जसं देवीचं नवरात्र असतं तसेच खंडोबा देवाचं देखील नवरात्र, त्याला षडरात्र नव नवरात्र म्हणतात, बरोबर?
बरोबर.
हा, तर त्यानिमित्तानं आपण आज चंपाषष्टी निमित्त इथं चऱ्होली खुर्द म्हणायचं का याला?
चऱ्होली खुर्द पगडे वस्ती.
बरं, पगडे वस्तीवरील इथे पुरातन असं खंडोबा देवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराचं आपण पूर्ण गाभाऱ्यातले शूटिंग असेल तसंच आजूबाजूचा परिसर असेल याचं सगळ्याचं दर्शन याच्या आधी पाहिलेलं आहे. आणि याचं आपण पुरातन असा इतिहास या मामांकडून जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
मी शिवाजी पोपटराव पगडे या गावचा एक तंटामुक्त अध्यक्ष म्हणून गेले वीस वर्षापूर्वी या गावामध्ये काम केलं.
या मंदिराविषयी माहिती सांगा.
या मंदिराच्या संदर्भात मला जे काही कळतंय तेव्हापासून पंच्याऐंशीच्या कालखंडानंतर या ठिकाणी आम्हाला कळते असं पाहतोय आम्ही. हे मंदिर पांडवकालीन मंदिर असावं. हे मंदिर कुठेही याला लाकूड, कुठेही वेगळं सिमेंट असं काही नव्हतं. पांडवकालीन मंदिर असल्यानं सगळं दगडी शिळा, या शिळामध्ये मंदिर उभारलेलं होतं. बाहेरचा जो गाभारा आहे तो तो अतिशय छोट्या छोट्या दगडांनी असा लिपलेला होता. आणि ह्या मंदिराच्या म्हणजे उजव्या साईडला एक असं तळ केल्यासारखं, म्हणजे ते मला वाटतं पूर्वीला जे काही रांधा किंवा आपण ऊसाचं जसं गाळप करतो अशा पद्धतीचं काही मे केमिकल किंवा ॲडिशनल काही वस्तू मिक्स करून त्याच्याने ते चिटकावले जात असेल अशा पद्धतीचं एक तळं बी होतं आणि ते पूर्वीला गळायचं. आम्ही ग्रामस्थांच्या सहभागातून या मंदिराला डागडुजी एकोणीसशे पंच्याऐंशी साली प्रथमतः केली. सिमेंटने त्याचा कोबा करून लिंपण केलं आणि आज तगायत या मंदिराला पूर्वीला खूप झाडी झुडपं होती, आता झाडी झुडपं राहिली नाही. या मंदिराच्या पश्चिमेला एक खोकल्याई म्हणून देवी होती. गावामध्ये पूर्वीला दवाखान्याची सुविधा नव्हती, कुठल्याही आजारावर उपचार करण्याचं साधनही नव्हतं आणि परिसरामध्ये दवाखाना एकच असायचा, साई डॉक्टर म्हणून आळंदीला. तर लोकांच्या अंधश्रद्धेपोटी म्हणा किंवा श्रद्धेने म्हणा, कुणाला खोकला आला किंवा काय जर तकलीफ झाली तर त्या देवीपाशी गेलं, दर्शन घेतलं तर त्यांना आराम पडायचा, म्हणून ती खोकल्याई सुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध होती. आता कालांतराने थोडा दवाखाना वाढला, डॉक्टर वाढले, आजारपणावर उपचार होऊ लागले, तर ते थोडंसं थांबल्यासारखं झाले. आता काही एवढा प्रभाव म्हणजे चर्चेत नाही आहे खोकल्याई, परंतु ह्या मल्हार मार्तंडाचे आजही खूप ख्याती आहे. हवेली तालुक्यातल्या आष्टापूर गाव असेल, पुरंदर तालुक्यातील इखतपूर मंजडी मंजवडी गाव असेल आणि पाटेठाणचे काही मंडळी आहेत, रांजणगाव गणपतीचे, तिथूनही काही मंडळी येत असतात. या मंदिराला मा मार्गशीर्ष महिन्यात, चैत्र महिन्यात त्या पौर्णिमेला अतिशय जास्तीची लोकसंख्या येते, गर्दी होते इथं. आता ते अंधश्रद्धा म्हणल्या जाते, बळीचा कार्यक्रम, बळी बकरी बळी हा म्हणणं योग्य बी नाही आता मीडियाच्या माध्यमातून, पण आज तगायत पूर्वीपासून जे आलंय ते आजही चालू आहे. जागरण गोंधळाचा कार्यक्रम या ठिकाणी सातत्याने होत असतो, परंतु कुठलाही शासनाचा निधी या ठिकाणी प्राप्त झालेला नाही. आम्ही यापूर्वी मागणी केली शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाठीमागून आम्हाला ऐंशी बाय पंधराचा एक शेड त्यांनी मंजूर केलं, सर्व क प्रक्रिया झाली. पार कोण अधिकारी असतात बांधकाम समितीचे, त्यांनी येऊन माहिती प पार लिखापडी नेली आणि थोड्याच दिवसात कार्यक्रमाला सुरुवात करायची, परंतु का थांबलं, कसं थांबलं याच्यावर आम्ही प्रयत्न जास्तीचं झालं नाही आमच्याकडनं. आणि नंतर चौकशी केली तर काल कार्यकाल त्या अधिकाऱ्याचं संपल्यामुळं अधिकारी बदलला तर ते आज तर काही झालं नाही. नाहीतर आम्ही ग्रामस्थ खूप इच्छितोय की चहू बाजूने या मंदिराला ॲडिशनल पंधरा वीस फुट गॅप देऊन असं मंदिर चौफेर मंदिर व्हावं अशी आमच्या ग्रामस्थांची इच्छा आहे. यापूर्वी आमच्या पलीकडच्या चरवलीचे काळजे परिवार, कोतवाल परिवार हा पालीचं ठाणं असल्यामुळं जसं सातारा जिल्ह्यामध्ये पाली गाव आहे आणि त्या पाली गावचे इतर मंडळी सर्व पालीचा खंडोबा. आता मूळ आम्ही या गावच्या लोकांना म्हणजे चरवली खुर्दमधील आम्हा ग्रामस्थांना आमचं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा आहे. आम्ही जेजुरीच्या खंडोबाला सोमवती आमुष्याला जातो, एरवी जातो, जागरण गोंधळ करायचं ठरलं तर तिकडलं करतो. आणि आमचे पूर्वज म्हणायचे हा पाहुणा आहे, खंडोबा हा आपला पाहुणा आहे. परंतु आम्ही सुद्धा ग्रामस्थ अमावस्या पौर्णिमेला या ठिकाणी येत असतो सातत्याने. आणि आमच्या गावातील आता ही तरुण पिढी आहे ही जास्तीच या ठिकाणी सक्रिय असल्यानं आता बऱ्याचशा अंशी या ठिकाणी बदल झालेला सर्वांना जाणवतोय, गावाला जाणवतोय आणि येणाऱ्या भाविक भक्तांना सुद्धा या ठिकाणचा बदल हा जाणवतोय. आमचा यापूर्वीचा मान म मानस बी असा होता की आम्हाला या ठिकाणी कळस करायचा होता. आमच्याकडं काही अंशी थोडी रक्कम होती, परंतु तिथं थोडी रक्कम कमी पडल्यानं आमच्याकडून ते नाही पूर्णत्वाला गेलं. पण आमच्या मनात आजही तशा पद्धतीच्या खूप इच्छा आहे की या मंदिराचा विकास व्हावा, कायापालट व्हावी. हे पुरातन मंदिर आहे, पुरातन वस्तू या जतन राहिल्या पाहिजेत, जिवंत राहिल्या पाहिजे, त्याच्याकडनं आपल्याला प्रेरणा मिळते. या मंदिराचा कळशारोहण व्हावा, मोठा कळस व्हावा, आजूबाजूनी अशी एक छोटी टुमदार जसे जसे की वाडे बोलायला बोलाई मातेचं मंदिर असताना अडीच नळ अशा पडवी वजा जेजुरीला सदा तशाच पद्धतीचं आहे मूळ मंदिर आणि त्याच्या भोवताली असं मंदिर, अशा पद्धतीचा संकल्प आमच्याही मनात आहे. परंतु देव करो मल्हारी चरणी आज चंपाषष्टी आहे, मल्हारी चरणी प्रार्थना करतो की देवा तुझ्या मंदिरासमोर ही जी काय आमच्या गाव ग्रामस्थांच्या मनातली इच्छा मी माझ्या तोंडून वदवली, मी माझी एकट्याची इच्छा नसून संपूर्ण गावाची इच्छा आहे. परंतु याच्यासाठी लागणारा निधी असेल, पैसा असेल, खूप मोठं काम आहे, ते होऊ शकत नाही की आमच्या मेहनतीतून.
बरोबर
आम्ही तसं करायचं ठरवलं, ते आमच्या वस्तीवर आम्ही पूर्णत्वाला नेलं, मोठं काम केलं. परंतु इथं थोडं अडचणी निर्माण होत्यात आणि पूर्वीसारखा काळ राहिला नाही, काळ बदलला आहे.
बर
पूर्वीला थोडं माणसं वेगळ्या विचाराची होती, आज अहंकाराने थोडी डबडबल्यात नाही का, प्रत्येकाला अहंकार वाढ आहे, त्याच्यामुळे आता एकत्रित येऊन कामं करायची म्हटलं तर थोड्या अडचणी निर्माण होत्यात.
बरोबर बरोबर
परंतु खूप इच्छा आहे या मंदिराचा कायापालट व्हावा. नंदी आहे, खंडोबा हा शंकराचा अवतार म्हणून त्यांचं नंदी वाहन म्हणून या ठिकाणी हे नंदी आहे, पिंड आहे. आणि हे हेगडे प्रधान म्हणजे मा यांचे रखवालदार म्हणून हेगडे प्रधानांची ह्या मूर्ती आहे. बाकी दुसरं इथं वेगळं काहीच नाही, एवढेच एक नंदी आणि ही हेगडे प्रधानाची आणि ही समोर डिकमाळी आहे. आता त्या डिकमाळी तुम्हाला थोडी हे दिसत असेल, पण पूर्वीला दोन डिकमाळी होत्या आणि त्या खूप हे खास होत्या.
डिकमाळा.
आता थोडं आम्ही त्याच्यात बदल केला, डागडुजी केली, पण पूर्वीच्या जुन्या काळामध्ये जुन्या तोडीची अशा तू हे होता आणि त्याच्यावर डिकमाळी, त्याच्यावर दिवा लावला जायचा.
हा. बर.
हे जे भाविक भक्त यायचे अष्टापूरवरून किंवा इखतपूर मंजवडीवरून, त्यांची भावना असायची, ते वर चढायचे, त्याच्यात तेलाच्या वाती करायच्या असं नवीन कापडाच्या, आणि त्या वाती पेटवल्या जायच्या.
हम्म. बरोबर.
आजही त्या करतायत, आम्ही जरी नसेल गाव ग्रामस्थ करत, पण ती लोक जर आली तर ती दीपमाळ आजही पेटवल्या जाते.
बर. आणि त्याचबरोबर आता हे मंदिरात कुठल्याही प्रकारची मूर्ती नाही, ते तांदळाविषयी तुम्ही सांगितलं, त्याविषयी अजून माहिती.
या आम्हाला आता याच्या पलीकडं आम्हाला जे कळतंय तेव्हापासून या तांदळाचे, आता हा तांदळा म्हणजे आम्ही स्वयंभू मूर्ती असं समजतो, म्हणजे स्वयंभू ते मूर्तीनंतर जे मंदिर झालेलं असावं, पहिल्याच मूर्तीच होत्या, त्याच्यानंतर हे पांडवकालीन मंदिर झालेलं आहे.
तांदळा म्हणजे काय नक्की? बरोबर.
आम्हाला जे कळतंय त्यापूर्वी काहीच नव्हतं. आमच्या गावचे माजी सरपंच स्वर्गीय वसंतराव पाव पगडे असतील ते आणि बरेच ग्रामस्थ एकत्र आले आणि चरवलीचे ते एक युसुफभाई मुलानी म्हणून होता, गवंडी काम करायचा, मग त्याला ते काम देऊन त्यांनी आपलं खाली फरशी बसवली, कोबा केला, मग थोडं थोडं काम तिथपासून चालू झालं. तर आतापर्यंत बरंचसं काम बदललंय. आता हाय हे सुद्धा आमची इच्छा नाही, हे पुरातन मंदिर हे असंच राहावं, आजही तशीच इच्छा आहे. फक्त ॲडिशनल याचं काम फक्त पाठीमागून होणारा कळस हा जरा उंचीचा व्हावा आणि आजूबाजूनी याला परिसर हा परिसराचा विकास व्हावा.
परिसराचं सुशोभीकरण. बरोबर.
आता खूप दिवस म्हणजे लोक वाढल्यात, दिवसेंदिवस लोक वाढल्यात. मंदिराच्या आजूबाजूला इथं पूर्वीला काही नव्हतं, भीती वाटायची, दिवसा सुद्धा भीती वाटत होती यायला, जनावर चारायचं ठिकाण राहायचं, झाडी झुडपं राहायची.
बरोबर. बरोबर.
आता मंदिराच्या आजूबाजूलाच घरं झाल्यात, लोक राहायला आल्यात मंदिराला खेटून अगदी.
बरोबर.
आता हे या तरुणांनी, या ग्रामस्थांनी इथं थोडंसं जास्तीचं ॲडव्हान्समध्ये काम केलंय म्हणून हा परिसर दिसतोय, नाही तर हा सुद्धा राहिला नसता.
बरोबर.
पण मंदिराला खेटून म्हणलं तरी लोकांनी घरं बांधली असती.
बरोबर.
पण आता केलं काय, या मुलांनी हे जे कंपाऊंड केलंय त्या कंपाऊंडमुळं लोक थोडी आता दबतात की बाबा आता ते कंपाऊंडच्या आतमध्ये नको बांधकाम करायला, नाही तर कंपाऊंडला खेटून सुद्धा गाड्या नेतात.
हा.
अजूनही त्यांना ते असं महत्त्व वाटत नाही की बाबा हे राहू द्या जागा एवढी, नाही तर हे सगळं मोठं गायरान होतं पूर्वीला, इथं काहीच नव्हतं, फक्त एवढं मंदिर आणि ही मूर्ती जी आहे स्वयंभू आहे, ती वैयक्तिक कोणी आणून बसवलेली वगैरे नाही.
बरं. बरं, आता हे वर्षभरात या मंदिरात काय काय सण उत्सव साजरे केले जातात?
इथं हनुमान जयंतीला ज्यावेळेस चैत्री पौर्णिमा, त्या चैत्री पौर्णिमेला या ठिकाणी अष्टापूरवरून अ, इखतपूर मंजवडीवरून धार्मिक लोक जे आहेत भाविक, म्हणजे जी पालीच्या खंडोबाला मानणारी मंडळी आहेत ती खूप येतात. मग काळजेवाडीची येत आहेत, कोतवाल प- परिवार इथं शेजारी कोतवालवाडी आहे हवेली तालुक्यात, हवेली तालुक्यातच काळजेवाडी आहे, हवेली तालुक्यातच कोतवालवाडी आहे, आष्टापूर बी हवेलीमध्ये येते, पुरंदरमधून इखतपूर मंजवडी, पाटेठाण आणि रांजणगाव गणपती इथून लोक खूप येतात. मग त्यावेळेस धार्मिक कार्य इथं या ठिकाणी छोटासा मंडप टाकला जातो, तिथं प- आलेल्या भाविकांना महाप्रसाद दिला जातो.
बरोबर.
त्याच्यानंतर अ, ते पौर्णिमेचा तेवढा कार्यक्रम होतो. तर नंतर मग जे जी अ, सोमवती अमावस्या आली तर त्याच पद्धतीने तशा पद्धतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी सातत्याने हो होत असतो.
होत असतो. बरं, आता ह्या षडरात्र नवरात्र अ, निमित्त त्या किंवा चंपाषष्टीला कशा प्रकारचा उत्सव असतो?
आम्ही अ, अजून असा चंपाषष्टीचा उत्सव किंवा काय आम्हाला म्हणजे त्याच्या मागलं शास्त्र सायन्स आमच्या पूर्वजांनी कधी काय ही कल्पना दिली नाही. आणि आम्ही आम्ही ह्या देवाला ग्रामस्थ म्हणून आम्ही पाहुणे म्हणून समजतोय. त्याच्यामुळे आम्ही फक्त काय करतोय की बाबा अ, अ, दर रविवारला पाणी घालणे, भंडारा, खोबरं, नारळ एवढंच करतो आम्ही. असं धार्मिक विधी या ठिकाणी आतापर्यंत करत नाही.
पण जर
करायची इच्छा आहे, परंतु याच्यासाठी अ, आम्हाला अजून तज्ज्ञ माणसाचा आम्ही सल्ला घेऊन ते जर मनात बसलं तर उद्याच्या काळात हे बी विधी चालू करू. उद्या नवरात्र असेल, नवरात्रानंतर उद्या चंपाषष्टीचे कार्यक्रम असतात, ते आम्ही हे सुद्धा कार्यक्रम पुढं चालू ठेवू.
बरोबर बरोबर.
पण अजून आम्हाला आम्ही ह्या देवाकडे फक्त एकच पाहतोय की आमच्याकडं हे पाहुणे आहेत, हे आमचं कुलदैवत हे जेजुरी आहे.
हं. बरोबर.
अशा पद्धतीने आम्ही पाहुण्यांची सेवा काय करतोय, दर रविवारला पाणी घालणे, भंडार वाहणे, नारळ फोडणे, तळी भंडार करणे एवढं काम करत राहतोय. पण उद्या आमच्याही मनात आलं तर आम्ही हे पुढचे विधी सुद्धा चालू करायला मला वाटत नाही की कोणाची अडचण राहील किंवा कोणी विरोध करेल, परंतु आम्हीच अजून त्या पद्धतीने पाऊल उचललं नाही.
बरं, या मामांनी जसं सांगितलं की यांची असेल तसंच यांच्या गावकऱ्यांची इच्छा असेल ते खंडरायाच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होते. जय जय रामकृष्ण हरी, yelkot yelkot jai malhar.
जय मल्हार.
आता एकदा आहे ना.
ह्या मंदिराच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर आम्हाला कळतंय असं, ह्या मंदिराच्या ज्या रचना आहे ही संपूर्ण दगडी तीन चार फूट रुंदीची दगडी भिंत आहे आणि ह्या द मंदिरावर कसल्याही प्रकारचा स्लॅब नाही, पत्रा नाही, काय नाही. ह्या तोडीमध्येच तोडीमध्येच याची जुळवणूक करून याचा कळस झालेला आहे. इथं कुठेही कसल्याही प्रकारचं जुन्या काळामध्ये सिमेंटची सुविधा बी नसेल त्या काळामध्ये मंदिराच्या उजव्या हात बाजूला एक असं खळ्यासारखं चक्र होतं आणि तिथं काहीतरी रांधा करून त्याच्यात ते चिटकवलं जायचं. हे कळस संपूर्ण दगडाचं आहे, अजिबात आत्तापर्यंत कधी ते गळालं सुद्धा नाही. त्याच्यावरलं जे जुन्या काळात जे काही बनवलं असेल तर नंतर नंतर त्याच्या दगडी बाजूला झाले, मग ते थोडं पानवायला लागलं. मग आम्ही ग्रामस्थांनी बाहेरून सिमेंट लावले, आतून त्याला काहीच केलेलं नाही. हे जुनं आहे हे तसंच आहे. आणि बाहेरचा हे जो झाला मूळ गाभारा मग तांदळापासलं. आता ह्या तांदळाची पार्श्वभूमी अशी होती, एक मिनटं एक मिनटं एक मिनटं ह्या पार्श्वभूमी अशी होती की ह्यो जे तांदळ आहे याच्या बाजूला असं दगडासारखं चौबाजूला हे सिमेंट फरशी ही सुद्धा त्या यांच्या काळात होऊन गेली जुन्या काळात. पण आमच्यासमोर, आम्ही लहान होतो, आमच्यासमोर यांनी ते बसवलेली आहे. आणि हे जे आत्ता पाहतोय आपण, ह्यो बाहेरचा जो गाभारा आहे हे आम्ही ज्यावेळेस पाहायचो, आत्ता जे तुम्हाला दिसतोय हा प्लास्टर केलेला दिसतोय, पण त्याच्या आधी आम्ही जो पाहिला आमच्या लहानपणात तो असा बारीक बारीक गोट, बारीक बारीक दगडांनी असं आम्हाला वाटायचं की बाबा हे पडन का काय, पण ते इतकं एक जीव आणि इतकं चिवट आहे की त्याला काहीच झालं नाही. त्याच्यावरून आम्ही नंतर परत मग प्लास्टर बाहेरून बी केलंय, आतूनही केलंय. पण पूर्वीच्या काळामध्ये आता जी हे समोर दिसतोय आपण हे दगडाचं आणि त्याच्यावर हे सगळं लहान लहान गोट्यांनी लिंपण केलेलं होतं आणि हे सुद्धा कधी गळालं नाही. सदानंदाचा योर कुडबे yelkot yelkot jai malhar. सदानंदाचा योर कुडबे yelkot yelkot jai malhar. बोला पुंडलिकावरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. रोकडोबा महाराज की जय. मल्हार मार्तंड की जय.